संत श्री गजानन महाराजांच्या पालखीचे आगमन भजनी दिंडी, अश्व, हत्ती आणि सातशे वारकऱ्यांसह आठ जूनला सकाळी सात वाजता अकोल्यात आगमन होत आहे. पण यंदा शहरातील प्रमुख मार्गांमध्ये बदल करण्यात आल्याची माहिती मिळाली आहे. हा मार्ग बदल श्री गजानन महाराज संस्था प्रमुखांनी ठरवून दिलेल्या नव्या मार्गाने जाणार आहे. गेल्या चार दशकांपासून येथील श्री गजानन महाराज शेगाव पालखी सत्कार समितीच्या वतीने पालखीचे जंगी स्वागत व श्रींचे भक्तांना शिस्तबद्धपणे दर्शन घडवून देण्याची किमया यशस्वीपणे पार पाडल्या जात आहे. बुधवार दिनांक आठ जून रोजी अकोला शहरातील शोभायात्रेचा मार्ग श्री गजानन महाराज संस्था प्रमुखांनी ठरवून दिलेल्या शहरातील प्रमुख रस्त्यानेच शोभायात्रा खालीलप्रमाणे निघणार आहेत. सकाळी अकरा वाजता श्रींची पालखी शंकरलाल खंडेलवाल महाविद्यालय, गोडबोले प्लॉट, जुने शहर येथून निघेल. डाबकी रोडवरील श्री गजानन महाराज मंदिरासमोरून श्रीवास्तव चौक, जय गुरुदेव पेट्रोल पंप, श्री विठ्ठल रुक्माई मंदिर, काळा मारुती मंदिर, सुशील बेकरी, लोखंडी पुलावरून अर्थात मोठा पूल, सिटी कोतवाली चौक, गांधी रोड, महानगरपालिका, चांदेकर चौक, निशांत टॉवर, चिवचू बाजार प्रवेशद्वार, स्वावलंबी विद्यालय समोरून मुंगीलाल बाजोरिया विद्यालय प्रांगण येथे पालखीचा मुक्काम राहील. पालखी मुक्कामी दुसऱ्या दिवशी बस स्टँड चौक, टॉवर चौकातून रतनलाल प्लॉट चौक, नेकलेस रोड ते सिव्हिल लाईन चौक या मार्गावरून यंदा पालखी जाणार नाही, याची भाविकांनी नोंद घ्यावी. या मार्गावर असंख्य भाविक दर्शनासाठी येतात, त्यांना इतरत्र दर्शनासाठी जावे लागेल. यंदा दुसऱ्या दिवशी गुरुवार दिनांक नऊ जून रोजी सकाळी सहा वाजता सिंगी हॉस्पिटल जवळून उड्डाण पुलाखालून जिल्हाधिकारी निवासासमोरून वन विभाग कार्यालय, धर्मदाय आयुक्त कार्यालय समोरून खंडेलवाल भवन मार्गे गोरक्षण रोड, जुने इन्कम टॅक्स चौक, हॉटेल वैभव जवळून आदर्श कॉलनी शाळा नंबर सोळा येथे दुपारी विश्रांती व महाप्रसादाची वितरणानंतर संभाजीनगर, श्री गजानन महाराज मंदिर, बोबडे दूध dairy, Sindhi camp main road, Dakshata Nagar complex समोरून जिल्हा कारागृह समोरून अशोक वाटिका, मेन हॉस्पिटल, जिल्हाधिकारी कार्यालय, सरकारी बगीचा, खोलेश्वर मार्गे सिटी कोतवाली चौक, लोखंडी पुलावरून जयहिंद चौक, राजराजेश्वर मंदिरासमोरून हरिहर पेठमधील श्री शिवाजी विद्यालय, जिल्हा परिषद टाउन स्कूल येथे रात्रीचा मुक्काम राहतील, अशी माहिती पालखी सत्कार समितीच्या वतीने देण्यात आली आहे.